अत्याचाराच्या घटनेनं मुंब्रा हादरून गेलाय. मुंब्र्यामध्ये एका दहा वर्षांच्या मुलीवर तिच्याच इमारतीमध्ये एका राहणाऱ्या नराधमानं अत्याचार करून तिची हत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी नराधम आसिफ अकबर मंसुरी याला अटक केली आहे.
ठाण्यातील मुंब्रा परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेनं संपूर्ण मुंब्रा हादरून गेलंय. मुंब्र्यात एका दहा वर्षाच्या मुलीवर तिच्याच इमारतीत राहणाऱ्या नराधमानं अत्याचार करून तिची हत्या केली आहे. खेळणी देण्याचा आमिष दाखवून नराधमानं या मुलीला त्याच्या घरात बोलावलं आणि तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह इमारतीच्या डक्टमध्ये टाकून दिला. डक्टमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आल्यानं नागरिकांनी खिडकी उघडून पाहिलं तेव्हा तिचा मृतदेह आढळला. शवविच्छेदनानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी पोलिसांनी इमारतीच्या सहाव्या मजल्यावरील आसिफ अकबर मंसुरीला अटक केली आहे, तर तीन संशयित आरोपींनाही ताब्यात घेतलंय.
बच्ची चिल्लाने लगी तो उसका मुंह दबाया, उसमें वो बेहोश हो गई। तो वो डेड बॉडी का क्या करने का, तो उसने आ, उसका जो बाथरूम है छठवें मंजिल पे, आ, उसके जो बाथरूम के चार ग्लास निकाले और आ, वो डेड बॉडी वो डक में फेंकने की कोशिश की। उस टाइम उसने एक शार्प चाकू था, उससे उसने गले में जख्मी कर दिया। उससे ज्यादा ब्लीडिंग होने के कारण वो लड़की की मौत हो गई।
या घटनेनंतर स्थानिकांनी पोलीस स्टेशनला घेराव घालत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
ही जी केस आहे ही फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी आणि ही जर क्रूरता त्यांनी केलेली आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलं आहे की तिच्या गळ्यावर चाकूनी का कशाने तरी होल असं दिसत आहेत. त्यानंतर तिच्यावर पाशवी अत्याचार देखील करण्यात आलेले आहेत. तर हा क्रूर, ही मानसिकता जी क्रूर मानसिकता आहे या मा-, मानसिकतेला ठेचण्याचा प्रकार झाला पाहिजे. पोलिसांकडून आमची स्थानिक नागरिकांची इन-, इन-, म्हणजे अपेक्षा अशी आहे की त्याचा <laughs> एन्काउंटर देखील करण्यात यावा किंवा त्याला फास्टट्रॅक कोर्टवर नेऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी.
मुंब्रा बलात्कार आणि हत्या प्रकरणात भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी पोलीस उपायुक्तांची भेट घेतली. यावेळी आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आमदार डावखरे यांनी केली आहे.
त्याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिजे. आणि डी सी पींनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत. जनभावना जी आहे त्याच्यामध्ये समोर जो त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावरती फाशीची कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आमच्या सगळ्यांची आहे.
मुंब्र्याच्या या घटनेनंतर जनभावना प्रचंड तीव्र आहे. या जनभावनेला लक्षात घेता हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. शुभम कोळी, Zee चोवीस तास.